तुमची सुविधा करून द्या, तुमची सुविधा होत आमच्या टाकीत एक एक टँकर टाका, माझी विनंती आहे. हा, माझा हात जोडून विनंती आहे नगरपालिकेला.
खाली बी पाणी
खाली पाणी नाही, या बाया आमच्या सगळ्या पीठ पाण्याच्या बसल्यात, पोरं सोरं घेऊन. आम्ही करायचं काय? मला सांगा तुम्ही.
मग विचार करा.
त्या दुकानात वस्तू आहे म्हणून आम्ही आणा ना, आम्ही तुम्हाला त्रास देतो, ह्याच्या काहीच नाही आमचं.
स्वयंपाकाला पाणी नाही, घरात कशाला नाही.
कुठला पाहुणा आला तर आम्ही म्हणतो तुम्ही बाहेर जेवण आम्ही कुठं जायचं?
पाणी आणलं, करायचं काय आम्ही लोकांनी?
आम्हाला विहीर नाही, हापसा नाही, तुमचा बोर नाही, आमचं काहीच नाही.
एक बाटली
फक्त काय करायचं हे तुम्ही सांगा, आम्ही ऐकायचं.
दहावा दिवस आज.
विद्यानगरला सोसायटी गैरसोय झाली साहेब सगळी.
पाण्यावाला फोन म्हणतो.
आम्हाला आहे ना.
महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडेरायाच्या जेजुरीचे आम्ही सर्व नागरिक आहोत. 10-10, 15-15 दिवस जेजुरीकरांना प्यायला पाणी मिळत नाही, एवढी भीषण अवस्था जेजुरीमध्ये सध्या पाहायला मिळते. आज असंख्य जेजुरीकर आम्ही एकत्र येऊन आज नगर परिषदेमध्ये आलो होतो, या ठिकाणी चर्चा केलेली आहे. जर येत्या 8 दिवसामध्ये जर जेजुरीकरांना पुरेसं पाणी मिळालं नाही, पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही, तर सर्व जेजुरीकर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही आहोत, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान न करता मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही जेजुरीकरतील नागरिकांनी घेतलेला आहे. प्रशासनानं काही उपाययोजना करून पाणी पुरवठा सुरळीत करावा. भीषण परिस्थिती जेजुरीमध्ये आहे आणि या जेजुरीकरांच्या मागणीची प्रशासनानं दखल घ्यावी अशी आमची सगळ्यांची विनंती.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.